जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या नेतृत्वात, नंदुरबार शहरातील गणपती मार्गावरून आगामी होऊ घातलेल्या गणेश उत्सव व मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त रूट मार्चचे आयोजन आज सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान करण्यात आले होते. या रूट मार्चमध्ये नंदुरबार शहर पोलीस ठाणेसह उपनगर पोलीस ठाणे तसेच शहर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे कर्मचारी या रूट मार्चमध्ये उपस्थित होते. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील भाबड, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शामकांत निकम यांच्यासह पोलीस विभागातील पोलीस उपनिरीक्षक तथा अधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.